नमस्कार मंडळी, आजची डिश आहे बघा, मेथीचे ठेपले केले होते आणि हे वाटाणा आहे ना, मी भिजत घालून त्यातला मोड आणलेले, त्याची मी आमटी केली आज. आणि आता बाजारात ना खूप मेथी आली आहे आणि स्वस्त पण आहे. मागील काही दिवसामध्ये 30 रुपये 50 रुपयाला एक गड्डी होती, पण आता ना 10 रुपयाला पेंडी, एकदम कवळी आणि एकदम ताजी. तर मी 2 पेंड्या आणल्या होत्या. काल एका पेंडीची भाजी केली, आज मी थेपले करत आहे. तर मी हे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सर्व वाटून घेतले ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आणि फोडणी दिली आहे कढईमध्ये. फक्त थोडंसं तेल घालून बारीक चिरून मेथी घातली आहे. मेथी मी एक गड्डी घातली आहे, कारण मग मेथी भरपूर असेल तर ती खाल्ली जाते ना. मी जास्त म्हणजे 10-12 ढेपल्याचं पीठ मळलेलं आहे आणि ही मेथीची भाजी एक गड्डी मी थोडीशी शिजवून घेतली आहे वाफेवर, पाणी अजिबात घातलेलं नाही. आणि त्याच्यामध्ये मी हे गव्हाचं पीठ एक प्लेट भरून घातलेलं आहे. आणि माझ्याकडे ना धपाट्याचं पीठ मी बनवलेलं आहे, ते मी 2 वाट्या घातले. त्या 2 वाट्या मी धपाट्याचं पीठ घालून मीठ थोडंसं घालून मळलेलं आहे. मी ओवा वगैरे काहीच नाही घातला, तीळ पण नाही घातले. तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. मी थोडंसं तेल घातलं आणि आपल्या चपातीच्या पिठासारखंच आपलं पीठ मळून घेतलेलं आहे, मऊसूत असं. आणखी मग ते मी झाकून ठेवलेलं आहे थोडा वेळ. तर हे पीठ माझं ढेपले आहेत ना एकदम छान झालेत बघा. त्याला तेल लावून चांगलं मळून घ्यायचं. आणखी ढेपला आहे ना करताना ना, ढेपला केला करायचा आणि टाकायचा तव्यात. करून ठेवला ना तर तो चिकटतो पोळपाटाला, म्हणून मग करून लगेच टाकायचं. थोडंसं पिठावर मी हे ढेपला लाटलेलं आहे. तुम्ही गोल करू शकता, त्रिकोणी करू शकता किंवा चौकोनी करू शकता. आपल्याला जसा वेळ असेल तसं आपण असा पराठा करू शकतो, कारण मुलं त्यामुळे खाऊ शकतात. तर हा मी त्रिकोणी लाटलेला आहे. तर तुमच्याकडे मुलाला ना तूप आवडतं ढेपल्याबरोबर. आणि मी आणि आम्ही दही खातो. दही ढेपला छान लागतं. मुलाला दही नाही आवडत. त्याला मी असं खरपूस भाजायचं, तेल जरा थोडं जास्त लावायचं आणि खरपूस भाजले ना तर छान लागतात. आणि ढेपले ना तिखट कोणतीही भाजी किंवा हे असे पराठे हे तिखट मिठावरच चांगले लागतात, टेस्टी लागतात. तिखट मीठ प्रमाणात असेल तर. मी हे वाटाणे आहे ना मोड आणलेली होती मागे, मी तुम्हाला वाटाण्याची भाजी पण टाकली, तेच वाटाणे आहेत. मी फ्रीजमध्ये मोड ठेवलेली होती आणि मग ती आज मी कुकरला 2-3 शिट्ट्या दिलेल्या आहेत, आणखी शिजवून घेतलेत मी. आणि नेहमीप्रमाणे मी फोडणी दिलेले, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण मी वाटून ठेवलेलं आहे आणि ते घालून मी फोडणी दिली आहे. आणखी छान झाली आमटीसुद्धा. आणि आजचं रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. परत.